नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांची मराठा समाजाबाबतची भूमिका पटली नाही, त्यामुळं व्यथित होऊन मराठवाड्यातील बड्या नेत्याने Prakash Ambedkar यांची साथ सोडलेली आहे. वंचित बहुजन आघाडीला चांगली साथ मिळू लागली होती, पण आंबेडकर यांच्या वेगवेगळ्या भूमिकामुळं आणि भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा पवित्र्यामुळं त्यांच्याबद्दलची नाराजी वाढत गेली. लोकसभा निवडणुकीत ते महाविकास आघाडीच्या सोबत गेले असते तर त्यांच्या पक्षाचे काही खासदार निवडूनही आले असते, पण आंबेडकर यांनी तसं केलं नाही. त्यामुळं त्यांच्या जवळचे काही लोक दुरावू लागले आहेत, दूर जाऊ लागले आहेत. वंचित बहुजन आघाडी ही भारतीय जनता पक्षाची बी टीम असल्याचा आरोप सातत्यानं होत आलेला आहे. त्यांच्या भूमिका देखील असेच काहीसे सांगून जाताना दिसले आहेत. आंबेडकर यांनी आता आपली भूमिका बदलल्याची दिसत आहे. भारतीय जनता पक्ष ज्या बाजूला झुकलेला आहे त्याच बाजूने आता त्यांची भूमिका त्यांनी घेतलेली असल्याचं दिसत आहे. अर्थात मराठा समाज त्यामुळं आंबेडकर यांच्यावर चिडलेला आहे, खवळलेला आहे. त्यातच त्यांच्या पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवलेले उमेदवार निवृत्त पोलीस अधिकारी भाऊसाहेब आंधळकर यांनी वंचित बहुजन आघाडीला सोड चिठ्ठी दिली आहे. त्यांनी त्या सोड चिठ्ठी देण्याचं एक कारण पुढं केलेलं आहे, ते म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय. मराठा आरक्षणाचा मुद्दा तापत असतानाच वंचित बहुजन आघाडीला हा मोठा धक्का मानला जात आहे. वंचितकडून धाराशिव लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवलेले भाऊसाहेब आंधळकर यांनी वंचितचा राजीनामा दिला. Prakash Ambedkar यांनी घेतलेली भूमिका पटली नाही असं आंधळकर यांनी पक्ष सोडल्यानंतर माध्यमाशी बोलताना सांगितलं. लोकसभा निवडणूक लढवून पक्षातून बाहेर पडणारे पुण्यातील वसंत मोरे यांच्यानंतर भाऊसाहेब आंधळकर हे आता दुसरे नेते ठरले आहेत. भाऊसाहेब आंधळकर यांनी वंचितकडे राजीनामा सुपूर्द केला आहे. Prakash Ambedkar यांनी ओबीसी बचाव मोहीम सुरू केली, त्यामुळं मराठा आरक्षणाचा प्रश्न आणखीनच बिकट झाला. आंबेडकर हा प्रश्न सोडवू शकले असते, पण त्यांनी तसं केलं नाही, त्यामुळे मी व्यथित झालो आणि म्हणूनच वंचितमधून बाहेर पडत आहे असं आंधळकर यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे. भाऊसाहेब आंधळकर हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातले बार्शीचे रहिवासी आहेत. बार्शी मतदारसंघ हा धाराशिव लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे, त्यामुळं बार्शीतील आंधळकर यांना वंचित बहुजन आघाडीने धाराशिव लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत त्यांचा पराभवही झालेला आहे. पोलीस खात्यातून सेवानिवृत्ती घेतल्यानंतर भाऊसाहेब आंधळकर यांनी दोन हजार अकरामध्ये शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर आंधळकर यांनीही उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि शिंदे शिवसेनेत प्रवेश केला होता. ते धाराशिव लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेल्यानंतर त्यांनी नाराजीही व्यक्त केली होती.
त्यांनी Prakash Ambedkar यांची भेट घेतली, त्यानंतर आंधळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, पण आता तेथूनही ते बाहेर पडलेले आहेत. वंचितचे आधीच बुरे दिन आलेले दिसत असताना आता ही गळती ही सुरू झालेली दिसत आहे. आता आणखी कोण कोण बाहेर पडणार हेच पाहावे लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत वंचितने काय भूमिका घ्यावं असं तुम्हाला वाटतं? तुमच्या सूचना कमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.